लाडक्या बहिणींनी भाजप प्रणित महायुतीला भरभरून यश मिळवून दिल्याने विधानसभेत सत्ता आली. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याचे संकेत आहेत. त्यात लाडक्या बहिणींची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. पाहूया एक स्पेशल रिपोर्ट. लाडक्या बहिणींनी अभूतपूर्व यश मिळवून दिल्याने भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी, शिंदे यांची शिवसेना या पक्षाला राज्याच्या सत्तेच्या तिजोरीची चावी मिळाली. आता महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्याही निवडणुका लवकरच लागतील असा अंदाज आहे. भाजपसह मित्रपक्षात सध्या फीलगुडचे वातावरण आहे. लाडक्या बहिणींनी सत्ता दिल्यानंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना ठाकरे गट या पक्षांच्या इच्छुक उमेदवारांनी लाडक्या बहिणींचा धसका घेतला आहे. बऱ्याच महापालिकेत भाजप वगळता इतर पक्षांची मजबूत दावेदारी आहे. मात्र लाडक्या बहिणीभोवतीच महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीचे वातावरण फिरत राहणार आहे. गल्ली ते दिल्लीपर्यंत भाजपला एकहाती सत्ता प्रस्थापित करण्यासाठी लाडक्या बहिणींनी मदतीची भेट हा विषय प्रमुख मुद्दा राहणार आहे. राज्यातील बऱ्याच नगरपालिका, महापालिका यांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. या निवडणुका केव्हाही जाहीर होण्याचे संकेत आहेत. लाडक्या बहिणीच्या विषयावरून भाजपमधील इच्छुक उमेदवारात फीलगुडचे वातावरण आहे. विधानसभेप्रमाणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातही हा विषय गेम चेंजर ठरला आश्चर्य वाटायला नको. अभूतपूर्व यश विधानसभेला मिळाल्याने राज्यातील सत्ताधारी मंडळींना स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात घेण्याची नामी संधी आली आहे. विधानसभेच्या विजयात मोलाची कामगिरी करणाऱ्यांचे पुनर्वसन करता येणार आहे. अनेक वर्षांपासून प्रस्थापित असलेल्यांना धक्का देण्याचे काम केले जाईल. भाजपला बऱ्याच ठिकाणी विजय मिळाला, पण आपले सत्ता केंद्र आणखी मजबूत करायचे असल्यास स्थानिक स्वराज्य संस्थात आपले बस्तान बसवावे लागणार आहे. त्यासाठी या निवडणुका लवकर जाहीर होतील असा राजकीय वर्तुळात अंदाज आहे. भाजपच्या मित्रपक्षांच्या इच्छुक उमेदवारात फीलगुडचे वातावरण आहे. मात्र काँग्रेस, शिवसेना ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या इच्छुकात चिंतेचे वातावरण निर्माण झाल्यास आश्चर्य वाटायला नको. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.